कैलास चंद्रकांत यशवंत दांगट पाटील शिक्षण व क्रीडा मंडळ संचलित जी शाळा आहे, या शाळेच्या संदर्भात जे डोनेशन घेतलं जातं आहे विद्यार्थ्यांकडनं, या डोनेशनविषयी पुराव्यानिशी आम्ही तक्रार दाखल केली होती आणि ह्या पुराव्याविषयी दाखल केलेल्या तक्रारीवरती तब्बल एक वर्ष कुठलीही कारवाई करण्यात आली नाही. ह्याच्यात आम्ही सर्व पुरावे जोडले होते, विद्यार्थ्यांच्या फियांच्या रिसीटसह बँकेचे अकाउंट डिटेल्स पण. ह्या सर्व पुरावे देऊन देखील प्रशासन कुठलीही कारवाई करत नव्हतं. उलटं आम्हाला प्रशासनाकडनं असं सांगितलं जात होतं की चंद्रकांत पाटील आणि महापौर यांच्या दबावामुळे आम्ही करू शकत नाही. हे स्पष्ट वाक्य आम्हाला अधिकारी बोलत होते. शेवटी एक वर्ष कुठलीही कारवाई पुरावे देऊन होत नाही हे पाहिल्यानंतर आम्ही मेहरबान लोकायुक्त महाराष्ट्र राज्य यांच्याकडे तक्रार दाखल केली. तक्रारीनंतर माननीय लोकायुक्त यांनी दखल घेतली आणि त्यानंतर प्रशासन अधिकारी पुणे महानगरपालिका यांनी सदर शाळेला 15 दिवसात पैसे परत देण्याचे आदेश पारित केलेले आहेत. आणि असे प्रकारे हे एक वर्ष प्रकरण पेंडिंग होतं, म्हणजे एक वर्षभर हा भ्रष्टाचार होऊ दिला गेला. केवळ जो व्यक्ती आहे हा व्यक्ती एक नगरसेवक होता आणि या नगरसेवकाच्या वजनापायी किंवा इवन पॉलिटिकल इंटरफेअरमुळे चंद्रकांत यशवंत दांगट पाटील शिक्षण व क्रीडा मंडळ पुणे यांच्या संचलित कैलास चंद्रकांत दांगट पाटील विद्यालय प्राथमिक विद्यालय याला 15 दिवसात फी परत द्यायचे आदेश दिलेले आहेत आणि पुढील कारवाईसाठी जर न दिल्यास पुढील कारवाई देखील करण्यात येणार आहे असं या आदेशात अगदी स्पष्ट केलेलं आहे.
किती तारखेपर्यंत, म्हणजे 15 दिवसांचे किती तारखेपर्यंत पैसे देणं अपेक्षित आहे आणि नाही दिल्यास पुढील कारवाई काय असेल?
17/2/2024ला 15 दिवसाची मुदत पूर्ण होतीये आणि जर यांनी पैसे जर परत दिले नाही तर ह्या प्रकरणामध्ये आम्ही अँटी करप्शन ब्युरो यांच्याकडे तक्रार फाईल करणार आहोत. कारण का ही अनुदानित शाळा आहे, अनुदानित शाळेला पब्लिक फंड आहे, त्यामुळे पब्लिक फंड घेत असताना यांना अशा प्रकारे बेकायदेशीर पैसे घेणं म्हणजे एक प्रकारे लाच घेण्यासारखंच आहे. त्यामुळे ह्या अधिकारी देखील ह्याच्यामध्ये रिस्पॉन्सिबल राहतील जर यांनी त्याची म्हणजे व्याजासकट वसुली विद्यार्थ्यांच्या फियांची केली नाही तर.
सर, संस्थाचालकांना कशा प्रकारे म्हणजे राजकीय संरक्षण मिळतं असा म्हणताय आपण?
साहेब, ॲक्च्युली जर आपण पाहिलं की आमची जी पहिली तक्रार होती, ही तक्रार 21/3/2023ला आम्ही दाखल केली होती आणि आज फेब्रुवारी सुरू आहे 2024चा. जर एक वर्षभर ह्याच्यावरती कुठलीही कारवाई होत नाही, याचा अर्थ असा आहे की इथे राजकीय दबाव. आणि इव्हन आम्ही म्हणत नाही, तर हे पालिका अधिकारी आम्हाला म्हणायचे, जेव्हा आम्ही त्यांच्याकडे विचारणा करायला जायचो तेव्हा पालिका अधिकारी म्हणायचे की आमच्यावरती राजकीय दबाव आहे आणि सदर व्यक्ती हा जो आहे हा नगरसेवक आहे आणि त्यामुळे ह्याच्या शाळेवरती आम्ही कारवाई करू शकत नाही, याच्यामध्ये आमदार इन्व्हॉल्व आहेत, आमदारांनी आम्हाला दबाव टाकलेला आहे, असं अधिकाऱ्यांचं म्हणणं होतं. त्यानंतर मीनाक्षी राऊत यांची बदली पण देखील झाली आणि त्यानंतर पुढे वाखरे साहेब आले, सुनंदा वाखरे साहेब आले आणि त्यांनी ही कारवाई मात्र केली.